आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं आम्ही जायचं ठरवलं आहे खळेगाव धरणावर आणि माझ्यासोबत आहे अभिषेक मुंडे आणि पंडित ढाकणे. आम्ही मोटरसायकलवर प्रवास करत आहे धरणाच्या दिशेनं आणि दोन्ही बाजूला असे हिरवेगार झाडं. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत सांडव्यामध्ये की जे धरण भरून सांडवा वाहत आहे. बघा, या ठिकाणी समोर आमच्यासोबत असलेला ओम अतिशय सांडव्यामध्ये समोर गेला होता. आम्ही त्याला मागे बोलवून घेतलं. आणि या ठिकाणी बघा, धरण भरल्यामुळं मी जलपूजन केलं, म्हणजेच मी देवाला अशी प्रार्थना केली की या धरणाचे पाणी आम्हाला पूर्ण उन्हाळ्यामध्ये पिण्याचे पाणी व वापरण्याचे पाणी पुरले पाहिजेत व आम्हाला पाणी टंचाई झाली नाही पाहिजेत, हीच मी ईश्वराकडे प्रार्थना केली. त्याचबरोबर माझा आणखी एक मित्र रामचरण काईंदे बघा सांडव्यामधून हळूहळू शांत येत आहे. त्याचसोबत आमचा दुसरा सहकारी ओम ढाकणे, पंडितराव ढाकणे हे सुद्धा सांडव्यामध्ये पाण्याचा मनसोक्त आनंद घेत आहेत. आणि आमचा अभिषेक मुंडेसुद्धा या ठिकाणी अभि ग्राफिक्स डिझायनर सतत फोन काना लावत आहेत. त्याचबरोबर पंडित ढाकणे बघा या ठिकाणी आम्हाला धरण दाखवत आहे की या ठिकाणी धरण भरतं दरवर्षीप्रमाणे आणि या सांडव्यातून जोरदार पाणी वाहत असल्यामुळं नागरिकांनी सतर्क राहावं असं आम्हाला ते सांगत होते. त्याचबरोबर बघा, शिवम, अभिषेक आणि ओम आणि पंडित एकमेकाच्या अंगावर पाणी फेकत होते आणि मनसोक्त आनंद घेत होते. आणि या आनंदामध्येच बघा मी सांडव्यामधून चालत असताना अतिशय दमदार एंट्री माझी या ठिकाणी झालेली आहे. आणि.